जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
सेवा हीच साधना, लोकाभिमुखता हीच ओळख. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत महसूल विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा राबवण्यात येत आहे. बाजारभोगाच्या मंडलाधिकारी नलिनी मोहिते यांनी सांगितले की, या पंधरवड्यात शेतकरी, भूमिहीन, घरकुलधारक तसेच सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवून शासन जनतेच्या दारी ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली जाणार आहे. या सेवा पंधरवड्याचे तीन टप्पे असतील. दिनांक 17 ते दिनांक 22 सप्टेंबर पाणंद रस्त्यांचे सीमांकन करून ग्रामीण रस्त्यांना कायदेशीर चौकट. दिनांक 23 ते दिनांक 27 सप्टेंबर सर्वांसाठी घरे अंतर्गत पात्र भूमिहीनांना घरपट्टे वाटप. दिनांक 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर शेतकरी संवाद, प्रलंबित रेशन कार्डधारकांना धान्य पुरवठा, जलसिंचन नोंदींची पूर्तता. हा उपक्रम लोकाभिमुख आहे. जनतेच्या अपेक्षांचा मान राखून शासनाच्या योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचवणे हेच उद्दिष्ट आहे, असे.
आणि प्रतिष्ठित लोक यांच्याबरोबर शिवार फेरी घेणार आहोत आणि यामध्ये जे रस्ते त्यांना आढळून येणार आहेत त्या सर्व रस्त्यांची यादी त्या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि त्याचं वाचन ज्या ग्रामसभा आपण ठेवलेल्या आहेत लगतच 2 दिवसामध्ये, एक 16 आणि 17 तारखेला ग्रामसभा आहे आणि त्याचबरोबर आपल्या प्रत्येक मंडळातून 2 गावं अशी निवडलेली आहेत की जी अतिक्रमणमुक्त केलेल्या पाणंद रस्ते आहेत, अशा 2 गावांची निवड केलेली आहे. तर या 2 गावांच्या नकाशा आपल्याला 1-2 दिवसात मिळाल्यानंतर त्याच्याबरोबर एक सर्वेअर आपल्याबरोबर येणार आहे. त्या रस्त्याची पुन्हा पाहणी केली जाणार आहे आणि त्या रस्त्याला एक क्रमांक दिला जाणार आहे आणि त्याप्रमाणे त्याची मोजणी वगैरे होऊन त्याचीही कार्यवाही नकाशावर येण्यासाठी ती पूर्ण केली जाणार आहे. ते प्रायोगिक तत्वावर होणार आहे आणि बाकीचे जे ग्रामसभेमध्ये जो ठराव होईल आणि त्यानुसार जी यादी तयार होईल ती वरती वरिष्ठ कार्यालयाला त्यानंतर आमचे कर्मचारी पाठवून देणार आहेत पुढील कार्यवाहीसाठी. हा झाला पाणंद रस्त्याचा पहिला टप्पा. दुसरा आपल्याकडे पोहाळवाडी आणि वाशी ही 2 गावं याच्यातल्या 2 पाणंदी आपण निवडलेले आहेत. दुसरा टप्पा आहे की सर्वांसाठी घरे हाही उपक्रम या ठिकाणी राबवला जाणार आहे. तर यामध्ये जे अतिक्रमण ज्या ठिकाणी आहेत ते त्या ठिकाणचे अतिक्रमण नियमानुकूल करून किंवा नवीन गायरांमध्ये काही ज्या नोंदी आहेत त्या अतिक्रमण नियमानुकूल करून सर्वांसाठी घरे ही शासकीय जमीन कब्जे हक्कानं प्रदान करण्याचीही मोहीम या ठिकाणी शासनाकडून राबवली जाणार आहे. सर्वांसाठी पट्टे वाटपाचा घरांचा हाही कार्यक्रम यामध्ये आहे. त्यानंतर एक विशेष कार्यक्रम की जिल्हा स्तरावरून जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शक सूचनांच्या नुसार आपण नाविन्यपूर्ण उपक्रम घेणार आहोत की त्याच्यामध्ये आपण सर्व जे आपले शासकीय कार्यालय आहेत त्यांना बोर्ड वगैरे आपण जो एक ठराविक फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये आपला शासनाचा बोर्ड त्या ठिकाणी लागणार आहे. परत त्या ठिकाणी जे चावडी किंवा सजाचं ठिकाण आहे त्याचं जिओ टॅगिंग होणार आहे. मंडळ कार्यालयाचं पण जिओ टॅगिंग होणार आहे. आणि अशा पद्धतीनं त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक आपण रॅली घेणार आहोत की व्यसनमुक्तीची आणि स्वच्छता मोहीम. आणि जास्तीत जास्त या उपक्रमाला आपण या 2 दिवसामध्ये प्रचार आणि प्रसिद्धी देण्यासाठी आपले आपले सर्व ग्राम महसूल अधिकारी, सर्व आपली मीडिया यंत्रणा या ठिकाणी सहकार्याने एकमेकांच्या या ठिकाणी प्रचार प्रसिद्धीचे कार्यक्रम आज उद्या होणार आहे. आणि 17 सप्टेंबरपासून या मोहिमेला आपल्या शिबिर सेवा पंधरवड्याला सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी तहसील कार्यालय पन्हाळा यांच्या वतीनं मी आपल्याला आवाहन करते.